दौंड तालुक्यातल्या खामगाव येथील ज्ञानराज पब्लिक स्कूल या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भरला आनंदी बाजार. दौंड तालुक्यातील खामगाव येथील ज्ञानराज पब्लिक स्कूलमध्ये भरला आठवडे बाजार. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्कूलमध्ये सर्व वस्तू विक्रीसाठी आणल्या होत्या, तर पालक हे गिऱ्हाईक म्हणून वस्तू खरेदी करताना पाहायला मिळालेत. याचा आनंद विद्यार्थी आणि पालकांनी घेतल्याचं पाहायला मिळालं.
I am Samruddhi Jadhav from 8th standard.
I am Sanika Anil from 8th standard.
On our market day, we had made a dish of pani puri. One plate for 20 rupees. It is of 4 pieces. Thank you.
Kartik Kundli Gaikwad. पपई आणि बिस्किट काकड्या.
कितीला आहे ते?
एक काकडी आहे 2 रुपयाला आणि दोन काकड्या 7 रुपयाला.
बिस्किट?
बिस्किट एक तसंच.
हा.
एक बिस्किट 5ला, 5ला एक बिस्किट 5ला आणि दोन बिस्किट 6ला, 6ला नाही, 10ला.
Pranjal Lavande from 6 standard. Me cold coffee विकते. 20 रुपयाला भेटते. मी 3 दिवसापासून तयारी करते.
कुणी कोणी तुला मदत केली?
मम्मी, पप्पा, मामा.
NTV news Marathi, Pune, Daund.